अहिल्यानगर जिल्ह्यासह अकोले तालुक्यात रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. काल आठ वाजलेपासून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अहिल्यानगर जिल्ह्यासह अकोले तालुक्यात सुद्धा कोसळत आहे. अकोले तालुक्याच्या घाटमाथ्यावर जो आहे तो अतिमुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळं दोन्ही धरणांमध्ये पाण्याची आवक जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. भंडारदरा धरण असेल, निळवंडे धरण असेल, या दोन्ही धरणांमध्ये मोठ्या प्रमाणावर रात्रीपासून पाण्याची आवक सुरू झाली आहे. त्यामुळं रात्री दहा वाजता जे आहे ते भंडारदरा धरणामधून तीन हजार एकशे बावन्न क्युसेक वेगानं जो आहे तो विसर्ग प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आला होता आणि निळवंडे धरणामधून साधारणतः सात हजार जो काय आहे तो विसर्ग प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आला होता. मात्र रात्री अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी कोसळत असल्यामुळं विशेषतः मुळा परिसरातही आता मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि जो काही कळसुबाई अभयारण्य परिसर आहे, भंडारदरा असेल, पांजरे असेल, घाटघर असेल, या भागातही मुसळधार पाऊस कोसळत असल्यामुळं आज सकाळी जो आहे तो विसर्ग वाढवण्यात आला आहे. सकाळी भंडारदरा धरणामधून जवळपास आठ हजार पाच आठ हजार बावन्न क्युसेक वेगानं जो आहे तो विसर्ग सोडण्यात आला आहे आणि निळवंडे धरणामधून तब्बल दहा हजार तीनशे तीन क्युसेक वेगानं विसर्ग प्रवरा नदी नदीपात्रामध्ये सोडण्यात आला आहे. त्यामुळं नदीपात्राला देखील पूर येण्याची शक्यता आहे. आपण अकोले शहरातील जो सेतुपूल आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणात आता पाण्याखाली गेलेला आहे. असाच पाऊस चालू राहिला तर धरणांमधून जो आहे तो विसर्ग वाढवला जाण्याची शक्यता आहे. पर्जन्यवृष्टीचा जर विचार केला तर मुसळधार पाऊस सुरू आहे. घाटघरमध्ये गेल्या चोवीस तासांमध्ये नव्वद मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. रतनवाडीमध्ये अठ्ठ्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. भंडारदऱ्यामध्ये सहासष्ट मिलीमीटर आणि सर्वात जास्त म्हणजे मुळा परिसरात, हरिश्चंद्रगड अभयारण्य परिसरात, हरिश्चंद्रगड परिसरातील जे काही गावं आहेत, पासणे असेल, लवाळी असेल, कुमशेत असेल, शिसोद असेल, आंबीत, खडकी या गावांमध्ये एकशे चोवीस मिलीमीटर पावसाची सर्वाधिक नोंद झालेली आहे मागील चोवीस तासामध्ये. आढावा विभागात जे आहे ते अठ्ठेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अकोलेमध्ये एकोणऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आणि संगमनेरमध्ये सुद्धा बासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. काल रात्रीपासून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अकोले तालुक्यामधील विविध भागांमध्ये कोसळत आहे. त्यामुळं नदी नाले सुद्धा तुडुंब भरले आहेत, धबधबे कोसळू लागलेले आहेत. नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूर येण्याची जी काय आहे ती शक्यता आहे. त्यामुळं प्रशासन देखील अलर्ट मोडवर आलं आहे. काल आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी देखील नागरिकांना काही सूचना केलेल्या आहेत, आवाहन केलेलं आहे. कोणीही नदी पात्रावरती जाऊ नये, आपली जनावरे आपली गुरे घेऊन नदी पात्रावरती जाऊ नये असं देखील आवाहन प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे. सेतुपुला जो काही आहे तो रस्ता नागरिकांसाठी, वाहनांसाठी सर्व बंद करण्यात आलेला आहे. दोन्ही बाजूने बॅरिकेड सुद्धा लावण्यात आलेले आहे. पुराची पातळी, पाण्याची पातळी जी काही आहे ती वाढतच चालली आहे आणि पाऊस देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये अ, कोसळत आहे. अ, रात्री जो पाऊस झाला तो अत्यंत मुसळधार पाऊस होता. त्यानंतर अ, सकाळीसुद्धा हा पाऊस अ, पावसाचा जो काही आहे तो अ, तसाच पाऊस या ठिकाणी अ, अजूनही कोसळत आहे आणि अजूनही पुढील चोवीस तास हे अ, धोक्याचे असल्याचे अ, जे काय आहे ते हवामान विभागानं सांगितलं आहे. रेड अलर्ट हा अकोले तालुक्यासाठी आणि संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यासाठी अ, जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळं नागरिकांनी अ, आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे, आपली जनावरांची काळजी घ्यायची आहे. अ, नदी अ, काठची जी काही गावं आहेत त्या नदीकाठच्या गावांनी अ, सतर्कतेचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्यांनीसुद्धा अ, काळजी घ्यायची आहे असं आवाहन आमच्या एम एच मराठीच्या वतीनं सुद्धा आम्ही करत आहोत. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole.